अरे या सेव्हिंगच नाही होत्या माझ्याकडून.
भगवान के नाम पे दे दे बाबा.
अरे हो रे, मला माहिती आहे सेव्हिंग इम्पॉर्टंट आहे, पण आता मी काय करू मला तू सांग.
काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा?
अरे तुला नाही कळणार रे.
सेव्हिंग होत नाही हाच तुमचा प्रॉब्लेम आहे ना?
हो, पण तू काय करणार याच्यामध्ये?
ओ भाऊ, don't underestimate the power of a गरीब माणूस. हा.
ए.
ए, दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं.
म्हणजे?
आता तू खाली बसलेस म्हणून तुला एक सजेशन देतो. कसं असतं माहितीये, तुझ्या सॅलरीचे पंचवीस टक्के ना हे कंपल्सरी तू एस आय पी मध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजेस. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुझी सॅलरी चाळीस हजार रुपये, त्या चाळीस हजारामधले ना दहा हजार रुपये कंपल्सरी तू एस आय पी मध्ये गुंतवले पाहिजे. आणि जर तू दहा हजार रुपयाची एस आय पी ना पुढच्या पंधरा वर्षापर्यंत करशील तर तुला अठरा लाख रुपयाचे पन्नास लाख पर्यंत रिटर्न्स मिळू शकतात. आणि जर तुझ्याकडनं पंचवीस टक्के पण मॅनेज होत नसतील ना, मग मी तुला एक सिम्पल रूल सांगतो.
कोणता?
जर तुझी सॅलरी चाळीस हजार रुपये असेल आणि त्यातले तीस हजार रुपये तुझे खर्च होतात, त्या उरलेले दहा हजार रुपयातले सत्तर पर्सेंट म्हणजे सात हजार रुपयाची कंपल्सरी एस आय पी कर.
पण हे सगळं तुला कसं माहित?
बघितला, एस आय पी करायचा हा फायदा होतो.